आप्पाचा विषय लय हार्ड हे. आप्पाच्या जंगलामध्ये कापसाचे मोठे मोठे झाड हे. आप्पाच्या कापसाला 500-500 दोड्या आहेत. आप्पाच्या कापसाला हजार हजार पाते आहेत. आप्पानी ह्याला 4 वेळेस खत टाकलं. आप्पानी ह्याला 7 वेळेस खुरपण केली. आप्पानी ह्याला 9 वेळेस फवारणी केली. आप्पाच्या शेतात अजिबात गवत नाही. आप्पानी ह्याला लई मेहनत केली. 3दा नांगरट काढली होती आप्पानी ह्याला. आप्पा लय बेकार हाय. आप्पानी ह्याला लई मेहनत केली तरी किती भारी झाड आलं आप्पाचं. आप्पाच्या जंगलामध्ये दोन दोन विहिरी आहेत, पण आप्पाला पाणी द्यायला टाईम नाही आहे, कारण की आप्पा इकडं पाणी द्यायला येईन तर मंगळवारी आप्पाचे वांदे होते न बाजाराचे, तर म्हणून आप्पा इकडं जंगलामध्ये जास्त काम करीत नाही. आप्पाला शेती भरपूर आहे, पण नाही का पिकिताच येत नाही. आप्पाचं विषय लय हार्ड आहे. आप्पाचे बघा शेतात कसे मोठे मोठे झाड आहेत. आप्पाचं माल एक नंबर आलेला आहे, पण आप्पाला नाही का ह्याची किंमत नाही आहे. आप्पालाही भारी आहे आणि आप्पा आहे ना शेतामध्ये कामाला आल्यावर मग ह्याचे वांदे होतेत. बाजारात दिवशी आप्पाला आहे ना ह्याच्यापाशी त्याच्यापाशी त्याच्यापाशी जावं लागतं, म्हणून आप्पा आहे ना शेतामध्ये थोडं कमी ध्यान देतो, इकडून तिकडं तिकडून इकडं पळवतो. मग आप्पा इकडं शेतामध्ये कामाला आल्यावर आप्पा आहे ना मंगळवारी ह्याला मागवतो त्याला मागवतो, 500 मागवतो, 100 मागवतो, 200 मागवतो, 300 मागवतो. आप्पाच्या शेतामध्ये 300-300 लेबर कामाला आहेत आणि आप्पा आहे ना नुसतं तिकडं टिंगाळ्या मारतो कामावरच, इकडं ध्यान देत नाही आहे, म्हणून ह्याचे हाल असे झालेले आहेत. आणि आप्पा तरी काय करीन, मस्त दोन दोन येरी आहेत, पण येरीमध्ये नाही का पाणी द्यायला आहे ना पाणीच नाही आहे. पूर्ण कोरड्या येरी आहेत, कोरड्या कोरड्या 5-5 परस येरी आहेत. आप्पाला 2-2 5-5 परस येरी आहेत, पण आप्पाच्या एरीमध्ये आहे ना एक थेंब पण पाणी नाही आहे. खोटं वाटत असन तुम्हाला तर शेतामध्ये येऊन बघा, दोन दोन येरी आहेत आपल्या शेतामध्ये, पण येरीमध्ये अजून पण पाणीच नाही आहे. आणि पाणी जरी असलं तर त्याच्यामध्ये आहे ना मोटर टाकता येत नाही, त्याला लई जाळ्या जुळ्या आहेत. म्हणून आप्पा आहे ना आता काय करणार आहे, काही नाही करणार आता आप्पा, काही नाही करणार आप्पा. जेवढं हे पीक येईन ना होईन 4-5 एकर हे तर होईन, मला वाटतं 500 क्विंटल होईन. आणि आप्पा आहे ना तेवढंच 500 क्विंटल आलं ना मग आप्पा पुढच्या वेळेस लई ह्याच्यापेक्षा पण भारी प्रगती करीन आणि भारी शेती करीन.